सिन्नर तालुक्यातील कोरोनाबाधित रुग्णसंख्येसोबतच तालुक्यात कोरोनामुळे मृत झालेल्यांची संख्याही झपाट्याने वाढत आहे. गेल्या दोनच दिवसात सुमारे एकशे एकवीस रुग्णांची विक्रमी नोंद झाली आहे, तर मृतांची संख्याही पन्नास वर पोहोचली आहे. असे असतानाही सिन्नर तालुक्यातील नागरिकांना त्याचे गांभीर्य नसल्याचे दिसत असून केवळ सर्वांना पुन्हा एकदा सिन्नर लॉकडाऊन होते की काय, फक्त हीच चिंता सतावत आहे. याआधी सिन्नर तालुक्यात एकवीस जुलै रोजी पासष्ट रुग्णांची विक्रमी नोंद झाली होती. त्याचा विक्रम बुधवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजीच्या नव्वद रुग्णांच्या नोंदीने मोडीत काढला. तर बुधवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी पुन्हा एकतीस रुग्णांची नोंद झाल्याने सर्वत्र चिंतेचे वातावरण पसरले आणि सिन्नर पुन्हा एकदा लॉकडाऊन होणार अशा चर्चा रंगल्या. मात्र सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे यांनी त्याबाबत बुधवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी व्यापारी वर्गाशी चर्चा घेऊन निर्णय घेणार असे संकेत दिले होते. मात्र बुधवार रोजी सिन्नरच्या व्यापारी वर्गातील कुठलीही पदाधिकारी अथवा सदस्य सिन्नर तहसीलला फिरकलेच नाही, म्हणून आणखी संभ्रमावस्था वाढली. यात सिन्नरच्या प्रशासनाच्या वतीने करण्यात येणाऱ्या आव्हानाला सिन्नरकरांनीच वाटाण्याच्या अक्षदा दाखवल्या असून सिन्नर शहरात कुठल्याही भागात शारीरिक अंतर राखले जात नसून व्यापारी वर्गही आपल्या दुकानांमध्ये गर्दी आटोक्यात आणताना दिसत नाही. हे कमी की काय, सिन्नर बसस्थानक परिसरात देखील असंख्य नागरिक तोंडाला मास्क न लावता वावरत आहे. हीच परिस्थिती शहरातील विविध भागात दिसून येत आहे. आधीच वाढत असलेल्या रुग्णसंख्येमुळे सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय व रतन इंडिया येथील कोविड सेंटरमध्ये एकही बेड शिल्लक नसताना नागरिकांचे हे बेजबाबदारपणाचे वागणे यामुळे परिस्थिती नक्कीच हाताबाहेर जात आहे. मृतांची संख्या ही पन्नास जरी असली ती देखील वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता नागरिकांनी देखील प्रशासनास दोष न देता स्वतःची काळजी स्वतः घ्यावी व वाढत असलेल्या रुग्णसंख्येवर लगाम लावावा हेच फक्त म्हणावे लागेल. अन्यथा हम नहीं सुधरेंगेची भूमिका ही अतिशय धोकादायक ठरणार हे नक्कीच. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.